विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वीचा विज्ञान 2 विषयाचा पाठ क्रमांक 3 सजीवातील जीवन प्रक्रिया भाग 2 या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय समजून घेणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता 10वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, जो तुम्ही Sahaj Adhyayan या नावाने सेव्ह करून मला व्हॉट्सअपवर इयत्ता 10वी असा मेसेज करा. मी तुम्हाला इयत्ता 10वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाठवेन. तर इथे पहिला प्रश्न आहे, खालील तक्ता पूर्ण करा. आपल्याला फरक स्पष्ट करण्याचा एक तक्ता दिलेला आहे, तो पूर्ण करायचा आहे. तर इथे अलैंगिक प्रजनन व लैंगिक प्रजनन यामधील फरक स्पष्ट करायचा आहे. पहिला मुद्दा दिलेला आहे, कायिक पेशींच्या मदतीने होणाऱ्या प्रजननास अलैंगिक प्रजनन म्हणतात. मग त्याचवेळी आपण लैंगिक प्रजननमध्ये लिहायचं, युग्मकांच्या मदतीने होणाऱ्या प्रजननास लैंगिक प्रजनन म्हणतात. आता दुसरा मुद्दा लिहूयात, अलैंगिक प्रजननासाठी केवळ एकाच सजीवाची आवश्यकता असते. इथे दुसरा मुद्दा ऑलरेडी दिलेला आहे, लैंगिक प्रजननासाठी नरजनक आणि मादीजनक अशा दोन जनकांची आवश्यकता असते. तिसरा मुद्दा आपल्याला दिलेला आहे, हे प्रजनन फक्त सूत्री विभाजनाच्या मदतीने होते. तर हा मुद्दा आहे अलैंगिक प्रजननचा. मग लैंगिक प्रजननचा आपण मुद्दा लिहायचा, हे प्रजनन सूत्री विभाजनाच्या आणि अर्धसूत्री विभाजनाच्या मदतीने होते. आता ह्याच तक्त्यामध्ये आपण चौथा मुद्दा लिहायचा, या प्रजननाने तयार होणारा नवीन जीव जनुकीय दृष्ट्या तंतोतंत जनकासारखा असतो. तर लैंगिक प्रजननमध्ये चौथा मुद्दा आहे, या प्रजननाने तयार होणारा नवीन जीव जनुकीय दृष्ट्या जनकांपेक्षा वेगळा असतो. पाचवा मुद्दा दिलेला आहे, द्विविभाजन, बहुविभाजन, कलिकायन, खंडीभवन, पुनर्जनन, शाकीय प्रजनन, बीजाणू निर्मिती इत्यादी प्रकारे विविध सजीवांमध्ये अलैंगिक प्रजनन केले जाते. तर आता पाचवा मुद्दा लैंगिक प्रजननमध्ये लिहूयात. लैंगिक प्रजनन केवळ 2 टप्प्यात केले जाते. अर्धगुणसूत्री विभाजनाने युग्मके तयार करणे आणि नंतर या एकगुणित युग्मकांच्या फलनाने द्विगुणित युग्मनज तयार करणे. लैंगिक प्रजननात इतर प्रकार नसतात. तर अशा पद्धतीने हा फरक स्पष्ट झालेला आहे, हा तक्ता पूर्ण झालेला आहे. आता आपण प्रश्न क्रमांक 2 ला सुरुवात करूयात. इथे आपल्याला रिकाम्या जागा भरायच्या आहेत, ज्यामध्ये पहिलं विधान दिलेलं आहे, मानवी शुक्रपेशींचे निर्मिती टिंबटिंब या अवयवात होते. ह्याचं उत्तर आहे वृषण. मग आपण लिहायचं, मानवी शुक्रपेशींची निर्मिती वृषण या अवयवात होते.
त्यानंतर पुढील विधान पाहूयात. मानवामध्ये टिंबटिंब हे गुणसूत्र पुरुषत्वासाठी कारणीभूत असते. याचं उत्तर आहे वाय गुणसूत्र. म्हणून आपण लिहायचं मानवामध्ये वाय हे गुणसूत्र पुरुषत्वासाठी कारणीभूत असते. त्यानंतर नेक्स्ट विधान, पुरुष आणि स्त्री जनन संस्थेमध्ये टिंबटिंब ही ग्रंथी समान असते. याचं उत्तर आहे पीयूषिका ग्रंथी. मग आपण लिहायचं पुरुष व स्त्री जनन संस्थेमध्ये पीयूषिका ही ग्रंथी समान असते. त्यानंतर नेक्स्ट विधान, भ्रूणाचे रोपण टिंबटिंब या अवयवामध्ये होते. उत्तर आहे गर्भाशय. मग आपण लिहून घ्यायचं भ्रूणाचे रोपण गर्भाशय या अवयवामध्ये होते. नेक्स्ट, भिन्न पेशींच्या म्हणजेच कंसामध्ये इथे दिलेल्या आहे युग्मकांच्या संयोगाशिवाय टिंबटिंब हे प्रजनन घडून येते. उत्तर आहे अलैंगिक प्रजनन. मग आपण लिहायचं भिन्न पेशींच्या युग्मकांच्या संयोगाशिवाय अलैंगिक प्रजनन घडून येते. इतकं झालं. आता आपण पुढील विधान पाहूयात. तर पुढील विधान आहे शरीराचे अनेक तुकडे तुकडे होऊन प्रत्येक तुकडा नवजात सजीव म्हणून जीवन जगू लागतो. हे प्रजनन टिंबटिंब प्रकारचे आहे. तर बघा इथे तुकडे तुकडे होतात म्हणजे खंडीभवन होते. मग हे काय झालं? खंडीभवन प्रकारचं प्रजनन. म्हणून आपण उत्तर लिहायचं शरीराचे अनेक तुकडे तुकडे होऊन प्रत्येक तुकडा नवजात सजीव म्हणून जीवन जगू लागतो. हे प्रजनन खंडीभवन प्रकारचे आहे. नेक्स्ट विधान, परागकोशातील कोष्टकांमध्ये टिंबटिंब विभाजनाने परागकण तयार होतात. तर हे आहे अर्धसूत्री विभाजन. म्हणून लिहायचं परागकोशातील कोष्टकांमध्ये अर्धसूत्री विभाजनाने परागकण तयार होतात. चला इथे हा प्रश्न संपला. आता पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 ला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रश्न क्रमांक 3 मध्ये आपल्याला एक परिच्छेद दिलेला आहे. हा परिच्छेद आपल्याला रिकाम्या जागा भरून पूर्ण करायचा आहे. मग आपण काय करूयात, एका बाजूने वाचत जाऊयात आणि रिकाम्या जागा भरत जाऊयात. तर इथे सुरुवात करूया. अंडाशयातील पुटिकेची वाढ पुटिका ग्रंथी संप्रेरकामुळे होते. ही पुटिका इस्ट्रोजेन स्त्रवते. इस्ट्रोजेनच्या प्रभावामुळे गर्भाशयाच्या अंतस्तराची वाढ होते, पुनर्निर्मिती होते.
पीतपिंडकारी संप्रेरकामुळे पूर्ण वाढ झालेली पुटिका फुटून अंडपेशी अंडाशयातून बाहेर पडते व पुटिकेच्या उर्वरित भागापासून पीतपिंड तयार होते. ते इस्ट्रोजेन व प्रोजेस्टेरॉन ही संप्रेरके स्त्रवते. या संप्रेरकांच्या प्रभावाखाली गर्भाशयाचे अंतस्तराच्या ग्रंथी स्त्रवण्यास सुरुवात करतात आणि ते रोपणक्षम होते. तर अशा पद्धतीने हा परिच्छेद आपण पूर्ण करायचा आहे. आता पुढे प्रश्न क्रमांक 4, थोडक्यात उत्तरे द्या. ज्यामध्ये पहिला प्रश्न आहे, एकपेशीय सजीवातील अलैंगिक प्रजननाचे प्रकार सोदाहरण स्पष्ट करा. सोदाहरण म्हणजे उदाहरणासहित. मग आपण इथे लिहायचं आहे, एकपेशीय सजीवातील अलैंगिक प्रजननाचे पुढील प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे द्विविभाजन. द्विविभाजन हा अलैंगिक प्रजननाचा एक प्रकार आहे. बऱ्याच आदिकेंद्रकी पेशी, काही आदिजीव व दृश्यकेंद्रकी पेशीतील काही पेशी यांमध्ये या प्रकारचे प्रजनन घडते. या विभाजनात जनक पेशींचे दोन समान भागात विभाजन होते आणि प्रत्येक भागाचे नवजात पेशीत रूपांतर होते. हे विभाजन सूत्री किंवा असूत्री पद्धतीने होते. अमिबामध्ये पेशीद्रव्याचे विभाजन कोणत्याही अक्षातून म्हणजेच साधे विभाजन होते. काही सजीवांमध्ये द्विविभाजन हे आडव्या किंवा उभ्या अक्षातून होते. उदाहरणार्थ पॅरामेशियमचे आडवे द्विविभाजन तर युग्लिनाचे उभे द्विविभाजन. आता आपण काय करूयात, तर ह्या प्रश्नाच्या उत्तरामध्येच काही आकृत्या देखील तयार करून घेऊयात. तर इथे आपण अमिबाच्या साध्या द्विविभाजनाची आकृती तयार करून घ्यायची, त्यानंतर पॅरामेशियमच्या आडव्या द्विविभाजनाची आकृती तयार करायची, तर युग्लिनाच्या उभ्या द्विविभाजनाची आकृती तयार करून घ्यायची. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊयात. तर यामधीलच दुसरा प्रकार आपण लिहायचा आहे बहुविभाजन. बहुविभाजन हा अलैंगिक प्रजननाचा प्रकार आहे. या प्रकारचे विभाजन अमिबामध्ये घडते. प्रतिकूल परिस्थितीमध्ये अमिबा छद्मपात आत ओढून घेतो, गोलाकार बनतो व पेशीपटलाभोवती कडक संरक्षण कवच तयार करतो, त्यास पुटी म्हणतात. पुटीमध्ये केंद्रकांचे अनेक वेळा सूत्री विभाजन होते. केंद्रक विभाजनांच्या पाठोपाठ पेशीद्रव्यांचेही विभाजन होते व अनेक नवजात पेशींची निर्मिती होते. तर ह्यामध्ये अजून आपण पुढे एक पॉईंट लिहायचा आहे, तर पुढील पेजवर जाऊया. अनुकूल परिस्थितीमध्ये पुटी फुटून अनेक अमिबा पेशी बाहेर पडतात. आता हे जे आपण लिहिलं त्याचं एक आकृती आपण तयार करायची. तर अशा पद्धतीने ती आकृती तयार करून घेतली. आता यामध्ये अजून एक मुद्दा लिहायचा आहे जो आहे कलिकायन. किण्व या एकपेशीय कवकामध्ये कलिकायन पद्धतीने अलैंगिक प्रजनन होते. आता आपण याची अगोदर एक आकृती तयार करून घेऊयात.
आणि पुढील मुद्दा लिहूया, किण्वपेशी कलिकायन पद्धतीने प्रजनन करण्यासाठी सूत्री विभाजनाने दोन नवजात केंद्रके तयार करते. या केंद्रक पेशीला बारीकसा फुगवटा येतो. हा फुगवटा म्हणजे कलिका असते. दोन नवजात केंद्रकापैकी एक केंद्रक कलिकेमध्ये प्रवेश करते. कलिकेची योग्य वाढ झाल्यानंतर ती जनकपेशीपासून वेगळी होते आणि स्वतंत्र नवजात किण्वपेशी म्हणून वाढू लागते. तर अशा पद्धतीने हे उत्तर आपण कंप्लीट केलं. आता पुढे जाऊयात. पुढील प्रश्न आहे, IVF ही संकल्पना स्पष्ट करा. तर ही संकल्पना स्पष्ट करण्यासाठी आपण अगोदर एक आकृती तयार करून घ्यायची. त्यानंतर पहिला मुद्दा लिहायचा, इन विट्रो फर्टिलायझेशन चे IVF हे संक्षिप्त रूप आहे. अनेक दाम्पत्यांना विविध कारणांमुळे अपत्य होत नाहीत, परंतु आधुनिक वैद्यकशास्त्रामुळे आता या अडचणींवर मात करता येऊ शकते. IVF म्हणजे काचनलिकेतील फलन होय. या तंत्रामध्ये काचनलिकेमध्ये फलन घडवून आणले जाते आणि तयार झालेला भ्रूण योग्य वेळी दाम्पत्यातील स्त्रीच्या गर्भाशयात रोपण केले जाते. शुक्रपेशींचे अल्प प्रमाण, अंडपेशी अंडनलिकेमध्ये प्रवेश करण्यात असलेले अडथळे इत्यादी कारणांमुळे अपत्य होत नसेल तर IVF हे तंत्र वापरून अपत्य प्राप्ती करता येते. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, लैंगिक आरोग्य राखण्यासाठी तुम्ही काय काळजी घ्याल? मग इथे आपण मुद्दा लिहायचा, शरीरातील इतर संस्थांप्रमाणेच प्रजनन संस्था ही देखील एक संस्थाच आहे. सर्वप्रथम लैंगिक आरोग्याविषयी योग्य आणि शास्त्रीय माहिती असायला हवी. शरीराची स्वच्छता याचबरोबर लैंगिक दृष्टिकोनाबाबत मनाची स्वच्छता हेही आरोग्याचेच लक्षण आहे. लैंगिक संबंधाच्या बाबतीत जागरूकता ठेवावी. नको त्या कोवळ्या वयात याबाबत प्रयोग करण्याने लैंगिक आरोग्य कायमस्वरूपी बिघडू शकते. मासिक पाळीच्या काळातील स्वच्छता, गुप्तांगांची स्वच्छता या गोष्टी वैयक्तिक स्वरूपाच्या आहेत. समाजात वावरताना कोणत्याही परिस्थितीत लैंगिक आजारापासून दूर राहावे. तर अशा पद्धतीने काळजी घेता येईल. त्यानंतर पुढे आर्तवचक्र म्हणजे काय? आर्तवचक्राचे संक्षिप्त वर्णन करा. इथे उत्तर लिहायचं आहे, यौवनावस्थेनंतर स्त्रीच्या प्रजनन संस्थेमध्ये काही बदल सुरू होतात व त्या बदलांची दर 28 ते 30 दिवसांच्या कालावधीने पुनरावृत्ती होत असते. या पुनरावृत्तीने होणाऱ्या बदलांना आर्तवचक्र किंवा ऋतुचक्र असे म्हणतात.
आर्तवचक्र ही एक नैसर्गिक प्रक्रिया असून 4 संप्रेरकांद्वारे तिचे नियंत्रण होते. पुटिका ग्रंथी संप्रेरक, ल्युटिनायझिंग संप्रेरक म्हणजेच पीतपिंडकारी संप्रेरक, इस्ट्रोजेन संप्रेरक आणि प्रोजेस्टेरॉन संप्रेरक ही 4 संप्रेरके होत. पुटिका ग्रंथी संप्रेरकाच्या प्रभावामुळे अंडाशयात असलेल्या असंख्य पुटिकांपैकी एक पुटिकेसह त्यातील अंडपेशीचा विकास होण्यास सुरुवात होते. ही विकसनशील पुटिका इस्ट्रोजेन संप्रेरक स्रवते. इस्ट्रोजेनच्या प्रभावाखाली गर्भाशयाच्या अंतस्तराची वाढ किंवा पुनर्निर्मिती होते. दरम्यानच्या कालावधीमध्ये अंडाशयात वाढणाऱ्या पुटिकेची पूर्ण वाढ होते. आता ह्यामध्ये अजून आपल्याला पुढे उत्तर लिहायचं आहे. तर पुढील पॉईंट लिहायचा, पीतपिंडकारी संप्रेरकाच्या प्रभावामुळे पूर्ण वाढ झालेली पुटिका फुटून त्यातील अंडपेशी अंडाशयाच्या बाहेर पडते, यालाच अंडमोचन म्हणतात. अंडाशयामध्ये फुटलेल्या पुटिकेपासून पीतपिंड तयार होते. हे पीतपिंड प्रोजेस्टेरॉन संप्रेरक स्रवण्यास सुरुवात करते. प्रोजेस्टेरॉनच्या प्रभावाखाली गर्भाशयाच्या अंतस्तरातील ग्रंथी स्रवण्यास सुरुवात होते व अंतस्तर भ्रूणाच्या रोपणासाठी तयार होते. अंडपेशीचे फलन 24 तासात जर झाले नाही तर पीतपिंड अकार्यक्षम होऊन त्याचे रूपांतर श्वेतपिंडात होते. त्यामुळे इस्ट्रोजेन व प्रोजेस्टेरॉन या दोन्ही संप्रेरकाचे स्रवणे पूर्णपणे थांबते. या संप्रेरकाच्या अभावामुळे गर्भाशयाचा अंतस्तराचा ऱ्हास पावण्यास सुरुवात होते. त्या अंतस्तरातील ऊती आणि अफलित अंडपेशी योनिमार्गाद्वारे बाहेर टाकले जाते. याबरोबरच मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव होतो. हा रक्तस्राव 5 दिवस सुरू राहतो. यालाच मासिक पाळी किंवा ऋतुस्राव म्हणतात. तर अशा पद्धतीने आपण डिटेलमध्ये हे उत्तर लिहायचं. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 5, लैंगिक प्रजननातील मातापित्यांप्रमाणे नवीन जीव गुणधर्माबाबत साम्य दाखवतो, हे विधान उदाहरणासह स्पष्ट करा. तर इथे पहिला मुद्दा लिहायचा, लैंगिक प्रजनन 2 युग्मकांच्या साहाय्याने होते. यात 2 जनक पेशींचा म्हणजे स्त्रीयुग्मक व पुयुग्मकाचा समावेश होतो. या दोन्हीचे फलन झाले की युग्मनज तयार होते. या प्रक्रियेत 2 भिन्न युग्मकांच्या संयोगातून नवीन सजीवाची निर्मिती होते. जनकांकडून जी गुणसूत्रे येतात त्यातून त्यांचा DNA त्यांच्या तयार होणाऱ्या नवीन जीवाकडे जातो. त्यामुळे तयार होणारा नवीन जीव काही गुणधर्माबाबत जनकांशी साम्य दाखवतो, तर काही गुणधर्म जनकांपेक्षा वेगळे असतात. उदाहरणार्थ, माता किंवा पित्याची शारीरिक किंवा मानसिक लक्षणे संततीमध्ये संक्रमित होतात, जसे चेहऱ्याची ठेवण, वर्ण, केस, उंची, तसेच काही विशिष्ट अनुवांशिक रोग इत्यादी. तर हे झालं याचं उत्तर. आता प्रश्न क्रमांक 6, प्रश्न क्रमांक 6 मध्ये आपल्याला आकृत्या काढायला सांगितलेल्या आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला सांगितले आहे मानवी पुरुष प्रजनन संस्था. मग आपण इथे त्याची आकृती तयार करायची आणि त्याच्या भागांना नावं द्यायची. त्यानंतर आता पुढील आकृती पाहूयात. इथे आपल्याला सांगितलेलं आहे मानवी स्त्री प्रजनन संस्था. तर याची देखील आपण आकृती तयार करायची आणि त्याच्या सर्व भागांना नावं द्यायची. त्यानंतर नेक्स्ट आर्तवचक्र. आता आर्तवचक्राची देखील आकृती आपण काढायची आहे आणि त्याच्या सर्व भागांना आपण नावं द्यायची आहेत. चला इतकं झालं, आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 7, नावे द्या. पहिला आपल्याला विचारलेला आहे पुरुष प्रजनन संस्थेशी संबंधित विविध संप्रेरके. मग इथे आपण उत्तर लिहायचा पुटिका ग्रंथी संप्रेरक, टेस्टोस्टेरॉन संप्रेरक. त्यानंतर नेक्स्ट, स्त्री प्रजनन संस्थेतील अंडाशयातून स्रवली जाणारी संप्रेरके. तर आपण इथे लिहायचं आहे इस्ट्रोजन संप्रेरक आणि प्रोजेस्टेरॉन संप्रेरक. नेक्स्ट क्वेश्चन, इथे आपल्याला सांगितलेलं आहे जुळ्यांचे प्रकार. मग इथे आपण उत्तर लिहायचं एकयुग्मजी जुळे, द्वियुग्मजी जुळे. त्यानंतर पुढे कोणतेही दोन लैंगिक रोग. तर इथे उत्तर लिहायचं आहे सायफिलिस, गोनोरिया. इतकं झालं. आता पुढे प्रश्न क्रमांक 8, दाम्पत्याला मुलगा होणार की मुलगी हे त्या दाम्पत्यातील पुरुषावर अवलंबून असते. या विधानाची सत्यता असत्यता सकारण स्पष्ट करा. या प्रश्नाचं उत्तर लिहिताना आपण इथे एक आकृती तयार करून घेऊयात. आता आपण पहिला मुद्दा लिहूयात. पुरुषांमध्ये XY ही लिंग गुणसूत्रे असतात, तर स्त्रियांमध्ये XX ही लिंग गुणसूत्रे असतात. या लिंग गुणसूत्रांमुळेच स्त्री आणि पुरुषांच्या शरीरामध्ये विशिष्ट अवयव असलेल्या प्रजनन संस्था तयार होतात. पुरुषांमध्ये Y गुणसूत्र हे वेगळे असते, तर X हे गुणसूत्र स्त्री आणि पुरुष या दोन्हीमध्येही असते. म्हणजेच Y गुणसूत्र फक्त पुरुषत्वासाठी कारणीभूत असते, तर X स्त्रीत्वासाठी. युग्मक तयार करणाऱ्या पेशींमध्ये गुणसूत्रांची संख्या द्विगुणी म्हणजेच 2n असते. त्यात अलिंगी गुणसूत्रांच्या 22 जोड्या आणि एक जोडी लिंग गुणसूत्रांची असते, म्हणजेच 44 अधिक XX किंवा 44 अधिक XY. आता इथे 44 कसे आले, तर आपल्याला काय सांगितलं आहे, तर ह्या 22 जोड्या असतात, म्हणजेच 22 दुणे 44. ओके, चला आता इथे याच उत्तरामध्ये अजून आपल्याला पुढचा मुद्दा लिहायचा आहे. तर इथे लिहायचं, या पेशी अर्धगुणसूत्री विभाजनाने विभाजित होतात. यामुळे युग्मकांमध्ये गुणसूत्रांची संख्या एक गुणीच राहते, म्हणजेच 22 अधिक एक्स किंवा 22 अधिक एक्स. शुक्रपेशी 22 अधिक एक्स किंवा 22 अधिक वाय या दोन प्रकारच्या तयार होतात, तर अंडपेशी 22 अधिक एक्स या एकाच प्रकारच्या पेशी तयार होतात. दाम्पत्याला मुलगा किंवा मुलगी होणे ही सर्वस्वी पुरुषावर अवलंबून असते. जेव्हा युग्मक निर्मिती होते तेव्हा पुरुषाकडून लिंग गुणसूत्रांपैकी एक्स किंवा वाय गुणसूत्र पुढील पिढीत येते. स्त्रियांकडून मात्र एक्स गुणसूत्रच पुढील पिढीत येते. पुढे फलनाच्या वेळी जर पुरुषाकडून एक्स गुणसूत्र आले तर मुलगी होते आणि जर वाय गुणसूत्र आले तर मुलगा होतो. म्हणून मुलगी होण्यासाठी स्त्रीला सर्वस्वी जबाबदार धरणे चुकीचे आहे. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं आपण उत्तर कंप्लीट केलेलं आहे. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 9, वनस्पतींमधील अलैंगिक प्रजनन स्पष्ट करा. वनस्पतींमधील अलैंगिक प्रजनन पुढील प्रक्रियेद्वारे पूर्ण होते, ज्यामध्ये पहिला मुद्दा लिहायचा आपण खंडीभवन. मग त्यामध्ये लिहूया, खंडीभवन हा अलैंगिक प्रजननाचा प्रकार बहुपेशीय सजीवात आढळतो. या प्रकारात जनक सजीवाच्या शरीराचे अनेक तुकडे होऊन प्रत्येक तुकडा नवजात सजीव म्हणून जीवन जगू लागतो. उदाहरणार्थ, पाणी व पोषक द्रव्ये मुबलक प्रमाणात मिळाल्यावर स्पायरोगायराची वाढ व विभाजन वेगाने होते. खंडीभवनामुळे स्पायरोगायराचे अनेक खंडांमध्ये विभाजन होते. पेशीय वाढ व गुणसूत्री विभाजनाने या प्रत्येक खंडाचे परिपूर्ण स्पायरोगायरात रूपांतर होते. त्यानंतर आता इथे आपण दुसरा मुद्दा लिहायचा, मुकुलायन. मग त्यामध्ये लिहूयात, मुकुलायन प्रक्रियेत हायड्रासारख्या वनस्पती प्रजननासाठी पुनर्जनन पेशींचा वापर करतात. आता ह्यामध्येच आपण पुढील मुद्दा लिहायचा आहे, हायड्राची वाढ पूर्ण झाल्यावर व पूर्ण पोषण मिळाल्यावर त्याच्या शरीरभित्तिकेवर गोलाकार फुगवटा तयार होतो. या फुगवट्यास मुकुल म्हणतात. या मुकुलाचे रूपांतर यथावकाश छोट्या हायड्रामध्ये होते. जेव्हा नवजात हायड्राची स्वतःची अस्तित्व टिकवण्याइतपत वाढ होते तेव्हा तो जनक हायड्रापासून वेगळा होतो. आता त्यानंतर ह्यामध्ये तिसरा मुद्दा लिहायचा आहे आपण, शाकीय प्रजनन. मग आता त्यामध्ये लिहूयात, वनस्पतींच्या मूळ, खोड, पान, मुकुल यांसारख्या शाकीय अवयवांपासून होणाऱ्या प्रजननाला शाकीय प्रजनन असे म्हणतात. तर यामध्ये आपण उदाहरण लिहायचं आहे, बटाट्याच्या कंदावर असलेल्या डोळ्यांना म्हणजेच मुकुलांना किंवा पानफुटीच्या पानांच्या कडांवर असलेल्या मुकुलांच्या सहाय्याने शाकीय प्रजनन केले जाते. ऊस, गवत यांसारख्या वनस्पतींमध्ये पेरावर असलेल्या मुकुलांच्या मदतीने शाकीय प्रजनन होते. तर हे या प्रश्नाचं उत्तर झालेलं आहे. आता पुढे जाऊया.
प्रश्न क्रमांक 10, भाडोत्री मातृत्व, काचनलिकेतील फलन, वीर्यपेढी इत्यादी आधुनिक तंत्रज्ञान मानवास उपयुक्त ठरेल या विधानाचे समर्थन करा. मग इथे लिहायचं आहे, मुळातच मूल न होण्याची कारणे अनेक आहेत. स्त्रियांबाबत मासिक पाळीतील अनियमितता, अंडपेशींच्या निर्मितीतील अडथळे, अंडनलिकेत अंडपेशींच्या प्रवेशात असणारे अडथळे, गर्भाशयाच्या रोपण क्षमतेतील अडथळे इत्यादी कारणांमुळे अपत्यप्राप्ती होऊ शकत नाही. पुरुषांमध्ये वीर्यामध्ये शुक्रपेशींचा पूर्णपणे अभाव, शुक्रपेशींची मंद हालचाल, शुक्रपेशीतील विविध व्यंग इत्यादी अभाव कारणे अपत्यप्राप्तीत बाधा आणतात. परंतु आधुनिक वैद्यकशास्त्रामुळे आता या अडचणींवर मात करता येऊ शकते. IVF, भाडोत्री मातृत्व, वीर्यपेढी इत्यादी तंत्रांच्या सहाय्याने आता अपत्यहीन दाम्पत्यांना अपत्यप्राप्ती होऊ शकते. तर अशा पद्धतीने आपण हे उत्तर कंप्लीट करायचं. आता पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक 11. प्रश्न क्रमांक 11 मध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, वनस्पतींमधील लैंगिक प्रजनन प्रक्रिया आकृतीसह स्पष्ट करा. मग सर्वात अगोदर आपण इथे एक आकृती तयार करून घ्यायची. आता आपण लिहूयात, वनस्पतींमधील लैंगिक प्रजनन फुलांच्या साहाय्याने होते. पुमंग आणि जायंग हे फुलातील अनुक्रमे नर आणि मादी भाग आहेत. स्त्री केसराच्या प्रत्येक बीजांडामध्ये अर्धगुणसूत्री विभाजनाने भ्रूणकोश तयार होतो. यात एक एकगुणित अंडपेशी आणि दोन एकगुणित ध्रुवीय केंद्रके असतात. परागीभवन क्रियेने परागकोशातील परागकण स्त्री केसराच्या कुक्षीवर स्थानांतरित होऊन तेथे अंकुरित होतात. यामुळे त्यात दोन पुयुग्मक आणि एक दीर्घ परागनलिका तयार होते. आता यामध्येच अजून आपण पुढे लिहूयात, दोन पुयुग्मक वाहून नेणारी परागनलिका कुक्षीवृत्तांमार्गे बीजांडातील भ्रूणकोशात पोहोचते. तेथे परागनलिकेचे अग्र फुटून पुयुग्मक भ्रूणकोशामध्ये सोडले जातात. त्यातील एक पुयुग्मक अंडपेशीशी संयोग पावते आणि युग्मनज तयार होतो. या क्रियेला फलन म्हणतात. दुसरे पुयुग्मक दोन ध्रुवीय केंद्रकाशी संयोग पावून भ्रूणकोश तयार होतो. या प्रक्रियेत दोन पुयुग्मक भाग घेतात, म्हणून याला विफलन म्हणतात. फलन झाल्यानंतर बीजांडाचे रूपांतर बीजात आणि अंडाशयाचे रूपांतर फळात होते. या बीजाचे बीजांकुरण झाल्यानंतर नवीन रोपटे तयार होते. अशा रीतीने वनस्पतींमध्ये लैंगिक प्रजनन होते.
तर हे झालं या प्रश्नाचं उत्तर. आता या उत्तरासोबतच पाठ क्रमांक 3चा स्वाध्याय इथे कंप्लीट झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता 10वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 10वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.